देशातील तीन टक्के लोक ही बहुजन समाजाला दडपण्याचा प्रयत्न करत असून ते संविधानाला रोखण्याचा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात वक्तव्य करत आहेत. ही बाब बुद्धिवंतांसाठी अतिशय चिंतनीय आहे. आता केवळ बैठका, सभा घेऊन भागणार नाही, तर एक शक्तिशाली प्रभाव निर्माण करणे गरजेचे झाले आहे, असे मत ज्येष्ठ आंबेडकरी नेते ॲडव्होकेट एल बी इंगळे यांनी काल नांदेड येथे व्यक्त केले. भारतीय संविधानातील फुले आंबेडकरी विचारधारा या विषयावर ॲडव्होकेट इंगळे बोलत होते. विचारमंचावर प्राध्यापक शिवाजी सूर्यवंशी, रणजित गोनारकर उपस्थित होते. कार्यक्रमास बुद्धिजीवी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्यवर कांशीरामजी यांच्या अभिवादन कार्यक्रमांचा नियोजन भारतीय पिछडा आणि शोषित संघटनेच्या वतीने एक अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने भारतीय संविधान आणि फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांची दिशा असा विषय या ठिकाणी दे देण्यात आलेला आहे. आणि या विषयाच्या निमित्तानं बहुजन समाजातील जे बुद्धिजीवी आहेत, कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, डॉक्टर, इंजिनियर आहेत, पत्रकार आहेत, आमची सर्वांची बुद्धिजीवी लोकांची एक चिंतनाचा विषय आहे की देशामध्ये बहुजनांच्या विरोधात एक मोठ्या अशा प्रकारचा प्रवाह निर्माण झालेला आहे. संविधानासाठी आणि फुले शाहू आंबेडकर चळवळला कुठंतरी छेद देण्यासाठी हा जो प्रवाह निर्माण झालेला आहे, त्या प्रवाहाची एक दखल आम्ही बुद्धिजीवी लोक घेणार आहोत का? का आम्ही बहुजन एक कन्सेप्ट घेऊन या देशामध्ये संघटन वाढवू का जाती जातीमध्ये जाऊन आम्ही जातीचे जर गटबाजी असं जर करत असू ना आम्ही लोकशाही वाचू शकतो ना आम्ही संविधान वाचू शकतो. आणि म्हणून बुद्धी आमची ही जिम्मेदारी आहे, आम्हा लोकांची, बुद्धिवंत लोकांची ही जिम्मेदारी आहे की हे जे वादळ आहे की या देशातील तीन टक्के लोक बहुजन समाजाला दडपण्याचा प्रयत्न करतात, संविधानाला रोखण्याचा प्रयत्न करतात, बाबासाहेबाच्या विरोधी अनेक अशा प्रकारचे कमिटमेंट करतात किंवा सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश यांचा अपमान क करतात. ही गोष्ट आमच्यासाठी बुद्धिवंतासाठी एक चिंतन करणार करणारी आहे. आणि म्हणून आम्ही केवळ बुद्धिवंताच्या सभा बैठका घेऊन आम्हाला चालणार नाही की एक देशामध्ये एक मोठा अशा प्रकारचा शक्तिशाली प्रभाव निर्माण करण्याचं काम मान्यवर कांशीराम साहेबाच्या अभिवादन सभेच्या निमित्ताने आपण करावं, असं माझं आपल्या सर्वांना, बुद्धिजीवींना किंवा बहुजन समाजातील देशातील तमाम लोकांना असं एक आव्हान आहे.
भारतीय पिछडा शोषित संघटन, सप्तरंगी साहित्य मंडळ आणि लहुजी साळवे कर्मचारी महासंघ नांदेडच्या वतीनं मागच्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासनं ही संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं व्याख्यानमाला सुरू झाली आहे. हे आजचं अकरावं हे दहावं व्याख्यान आहे आणि या दहाव्या व्याख्यानामध्ये संविधानाच्या एका पैलूवरती आम्ही आजपर्यंत व्याख्यान घेतलेलं आहे. आणि आज मान्यवर कांशीरामजी यांच्या स्मृती दिनाच्या औचित्यानं या ठिकाणी बसपाचे प्रदेश महासचिव तथा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय एल बी इंगळे सरांना संविधानातील फुले आंबेडकर वाद आणि कार्यकर्त्यांची भूमिका यावर विचार मांडण्यासाठी आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे.